नमस्कार. जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी बनवताय किंवा प्रत्येक वेळी पुरणपोळी बनवेल तेव्हा हवी तशी जमत नाहीये, तर आता मी या व्हिडिओमध्ये ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स वापरून जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट जमेल आणि नवशिके असतील ते सुद्धा अगदी सहज बनवतील. यामध्ये मी डाळ कशी शिजवायची, पीठ कसं मळायचं, उंडा कसा तयार करायचा अशा बऱ्याच काही टिप्स सांगितल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता सर्वात आधी आपण डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर ही चणा डाळ दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आता ही चणा डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची. इथे मी विकतची चणा डाळ वापरतीये, तुम्ही घरची वापरू शकता, घरची वापरली तर उत्तम. आता ही डाळ आपल्याला एक दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे, पण त्याआधी इथे मी कुकर घेतलाय. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून चणा डाळ घेतली होती त्याच वाटीने मोजून यामध्ये अडीच वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढी तुम्ही डाळ घेतली आहे त्याच्या अडीच पट पाणी यामध्ये घालायचं. तर इथे पहा, ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्या वाटीनेच कुकरमध्ये अडीच वाटी पाणी घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं आणि त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. तेल घातल्यामुळं काय होतं, डाळ एकसारखी छान मऊसूद शिजते आणि हळदीमुळे डाळीला रंग खूप छान येतो. आता हा कुकर गॅसवर ठेवायचा आणि हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आता आपण डाळ धुवून घेऊयात. तर इथे एक दोन ते तीन वेळा म्हणजे डाळ धुताना त्याच्यावर जे पिवळं पाणी येतं ना ते पूर्ण निघून जाईपर्यंत डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हाताने चोळून ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की पुरणपोळी बनवताना डाळ धुवून घ्यायची, त्यामध्ये पाणी घालायचं आणि एक ते दीड तास डाळ भिजवून घ्यायची आणि त्यानंतर शिजवायची. तर तसं अजिबात करायचं नाही, कारण जर डाळ तुम्ही पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि त्यानंतर शिजवली ना तर डाळ तर व्यवस्थित शिजेल, पण डाळीची जी चव असते ना ती पूर्णपणे निघून जाते. त्यामुळे डाळ फक्त एक दोन ते तीन वेळात स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, डाळीवरती जे खराब पाणी येते ते निघून जाईपर्यंत. आणि आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने डाळ शिजवून घेतोय ना, सहा ते सात शिट्ट्यांमध्येच अगदी छान मऊसूद अशी ही डाळ शिजते. तर इथे पहा, एक तीन ते चार वेळा डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, छान हाताने चोळून अशी ही डाळ धुतली आहे. त्यासोबतच डाळ धुवून होईपर्यंत कुकरमध्ये जे पाणी उकळायला ठेवलं होतं ना त्या पाण्याला सुद्धा उकळी आली आहे. पाणी अशा पद्धतीने उकळवून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये धुवून घेतलेली डाळ घातली आणि शिजवून घेतली ना की डाळ छान एकसारखी मऊसूद शिजते. तर इथे पहा, धुवून घेतलेली सर्व चणा डाळ मी या पाण्यामध्ये काढून घेते. चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ पाण्यामध्ये काढल्यानंतर आता पाण्यामध्ये एकदा ती एकसारखी मिक्स करून घेऊयात.
त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. पाच ते सहा शिट्ट्या करून घेतल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. आता परातीमध्ये दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी या ठिकाणी मैदा अजिबात वापरणार नाही आणि मैदा कधी वापरायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. जेव्हा तुम्ही पुरणपोळीचं पीठ मळताना त्यामध्ये जर मीठ चवीनुसार अगदी परफेक्ट असेल तरीसुद्धा पुरणपोळी लाटताना अजिबात तुटत नाही, म्हणजे फाटत नाही. आणि एक छोटा अर्धा चमचा मी या पिठामध्ये सुद्धा हळद घालणार आहे. आता पिठामध्ये मीठ आणि हळद आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. आता पुरणपोळी बनवण्यासाठी जे पीठ आपण वापरतो ना ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, म्हणजे आपण जे घरी गिरणीमध्ये दळून आणतो ते पीठ वापरायचं.
आता या ठिकाणी मला माहिती आहे का, जेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ वापरताय ना तेव्हा गव्हाचं पीठसुद्धा चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, म्हणजे आपण जे घरी बनवतो ना ते.
ते पीठ घेताना सुद्धा चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचं किंवा वस्त्रगाळ करून घ्यायचं.
जर तुम्ही विकतचा आटा वापरत असाल ना तर मग एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि एक वाटी मैदा घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं, तरच पुरणपोळी लाटायला छान होणार.
त्यासोबतच जर तुम्ही विकतचा आटा वापरत असाल तर या ठिकाणी आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्या जागेवरती एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि एक वाटी मैदा घ्यायचा. आणि मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळून घेतलं तर पुरणपोळी एकदम परफेक्टच बनणार. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मी मळून घेतलंय. त्यानंतर आता काय करायचं, एक बाउल घ्यायचा किंवा खोलगट भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे मळून घेतलेलं पीठ ठेवायचं आणि पीठ बुडेल इतकं यामध्ये पाणी घालायचं. तर इथे पहा, पिठाच्या थोडंसं वरती येईल एवढं पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे पीठ मळून होईपर्यंत कुकरच्या पाच शिट्ट्यासुद्धा झाल्या, गॅस मी बंद केला होता. तर इथे पहा, कुकरसुद्धा थंड झालाय. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता डाळीला रंग काय सुंदर आलाय. त्यासोबतच इथे मी तुम्हाला डाळसुद्धा दाखवते. अगदी परफेक्ट, छान मऊसूद आणि एकसारखी डाळ शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही डाळ आपण एखाद्या चाळणीमध्ये निथळून काढूया, म्हणजे यामधलं पाणी वेगळं होईल आणि डाळ वेगळी होईल. तर त्यासाठी इथे खाली एक मी बाउल घेतलाय, त्याच्यावरती चाळण ठेवली आहे आणि आता या चाळणीवरती आपण ही डाळ निथळून काढूया. आता या ठिकाणी येळवणीचं पाणी जे आहे ज्याच्यापासून आमटी बनते ते किती निघाले ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आता जास्त प्रमाणामध्ये जर आमटी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये म्हणजे डाळ निथळून काढण्याआधी तुम्हाला जेवढं येळवणीचं पाणी हवं आहे तेवढं पाणी गरम करून डाळीमध्ये घालायचं. एक दोन ते तीन मिनटं डाळ उकळवून घ्यायची आणि त्यानंतरच चाळणीमध्ये निथळून काढायची.
तर इथे पहा, डाळ चाळणीमध्ये मी निथळून काढली होती. यातील सर्व येळवणीचं जे पाणी होतं म्हणजे डाळीचं पाणी होतं ते सर्व निथळून खालच्या बाउलमध्ये जमा झाले. आता आपण पुरणपोळीसाठीचं पुरण तयार करून घेऊया. तर पुरण मी ज्या कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली होती त्यामध्येच बनवणार आहे. तर तोच कुकर मी पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवला होता. आता त्यामध्ये सर्व शिजवून घेतलेली डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी जेवढी डाळ घेतली होती तेवढाच यामध्ये गूळ घालायचा. म्हणजे मी एक वाटी डाळ घेतली होती त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी चिरलेला गूळ घेतलाय आणि वजनी प्रमाणामध्ये गूळसुद्धा डाळी एवढाच आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम डाळ होती, दोनशे पन्नास ग्रॅम इतकाच गूळ घेतलाय. गूळ घातल्यानंतर डाळीसोबत मिक्स करायचा आणि डाळ छान अशी परतून घ्यायची, डाळीला चटका द्यायचा. तर इथे पहा, सुरुवातीला गूळ घातल्यानंतर जेव्हा गूळ वितळायला लागतो तेव्हा हे मिश्रण तुम्हाला सैलसर झालेलं दिसेल, पण जसजसं हे पुरण छान परतलं जातं तसतसं हे मिश्रणही घट्टसर येतं. आता पुरण परफेक्ट शिजलं आहे का नाही ते कसं ओळखायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, जेव्हा सुरुवातीला गूळ वितळला होता तेव्हा हे मिश्रण किती सैलसर होतं आणि आता हे मिश्रण घट्टसर व्हायला लागले. आता मिश्रण घट्टसर व्हायला लागले तेव्हा तुम्ही पाहिलं याच्यामध्ये जेव्हा चमचा उभा केला तेव्हा तो पडत होता, म्हणजे हे पुरण आपल्याला आणखी थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, परफेक्ट असं हे पुरण घट्टसर झालंय, म्हणजे परतून झालं आहे. आणि आता चमचा ठेवल्यानंतर पहा, चमचा अजिबात खाली पडत नाहीये, म्हणजे पुरण परफेक्ट तयार झालंय. आता यापेक्षा जास्त हे पुरण परतून घ्यायचं नाही, नाहीतर मग पुरण कोरडं होतं आणि पुरणपोळी लाटताना फाटते. अशा प्रकारे पुरणामध्ये थोडाफार ओलावा राहिला पाहिजे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घालायची. इथे मी थोडंसं जायफळ घेतले, जायफळसुद्धा खिसून यामध्ये घालायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची, जायफळ आणि बडीशेप साखर घेऊन पुरणपोळीचा एक मसालासुद्धा बनवू शकता. आमच्या घरी तो मसाला नाही आवडत, त्यामुळे मी फक्त वेलची आणि जायफळ घालते. आणि त्यासोबतच यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप, जायफळ, वेलची घातल्यानंतर ते पुरणामध्ये आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वेलची पावडर घालण्याआधीच गॅस बंद केला आहे. जर गॅस चालू असताना वेलची पावडर आणि जायफळ घातलं तर त्याचा सुगंध जसा हवा आहे तसा या पुरणामध्ये उतरत नाही. तर इथे जायफळ, वेलची पावडर, तूप या पुरणामध्ये मी छान एकसारखं मिक्स केलं आहे. आता हे पुरण आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि गरम असतानाच पुरण वाटून घ्यायचं, म्हणजे अगदी छान एकसारखं वाटलं जातं. तर इथे पहा, सर्व पुरण मी या चाळणीमध्ये काढून घेतलंय. खालचा जो बाउल आहे तो मोकळा आहे, ज्यामध्ये येळवणीचं पाणी होतं तो बाउल मी बाजूला ठेवलाय. आता हे पुरण आपल्याला गरम असताना वाटून घ्यायचं आहे. पुरण वाटून घेत असताना अशा पद्धतीने फुलपात्राने किंवा ग्लासनी वाटून घ्यायचं.
जर हे पुरण फुलपात्राने किंवा ग्लासने वाटून घेताना हाताला चटका बसत असेल तर तुम्ही मॅशरने सुद्धा हे मॅश करून घेऊ शकता. तर इथे पहा, सर्व पुरण मी छान असं वाटून घेतलं आहे. यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ घातलं होतं, त्याचे जे मोठे कण होते ते चाळणीमध्ये तसेच राहिले आहेत. सर्व पुरण वाटून घेतले. आता पुरणाच्या चाळणीला जे खाली पुरण लागलं आहे ते सुद्धा मी काढून या बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर इथे चाळणीला लागलेलं पुरणसुद्धा मी काढून घेतलं आहे. परफेक्ट असं आपलं पुरण तयार झालंय. आता पुरणपोळीसाठी जसं पुरण हवं आहे तसं पुरण परफेक्ट झालं आहे का हे ओळखायची आणखी एक पद्धत तुम्हाला सांगते. वाटलेल्या पुरणातलं थोडंसं पुरण हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा गोळा करायचा. पुरणाचा गोळा अगदी परफेक्ट तयार झाला, हाताला चिटकला नाही की समजायचं पुरण परफेक्ट तयार झाले. आता हे पुरण आपण थंड करून घेऊयात. पुरण गरम असताना जरी तुम्ही ते पुरणपोळीच्या पिठामध्ये भरून जर पुरणपोळी लाटली ना तरीसुद्धा पुरणपोळी फाटते आणि व्यवस्थित भाजतही नाही, फुगतही नाही. आता पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण पुरणपोळीची कणिक तयार करून घेऊया. त्यासाठी पाण्यामध्ये जे पीठ मी भिजत ठेवलं होतं ते परातीमध्ये काढायचं, त्यासोबतच वाटीमध्ये मी तेलही घेतले. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना तुम्हाला दिसत असेल आपण हे पाण्यामध्ये ठेवलं होतं त्यामुळे पूर्णपणे हे सैलसर झाले, पण जसजसं हे पीठ तुम्ही मळून घ्याल तसतसं हे अगदी परफेक्ट तयार होतं. त्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीने थोडं थोडं तेल या पिठावरती सोडायचं आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं. एकदम लवचिक असं टेक्स्चर या पिठाचं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. ते कसं पाहिजे ते पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडंसं तेल यामध्ये घालायचं आणि पीठ छान असं मळून घ्यायचं. हवं असेल तर अशा पद्धतीने दोन्ही हाताने सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकता. अगदी छान मळलं जातं जर तुम्ही दोन्ही हाताने मळून घ्याल. तर इथे पहा, थोडं थोडं तेल घालून परफेक्ट अशी पुरणपोळीची कणिक मी तयार करून घेतली आहे. आता या कणकेचं टेक्स्चर कसं हवं आहे ते तुम्हाला दाखवते. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने कणिक अशी हाताने ओढली की अशी लवचिक दिसली पाहिजे, म्हणजे लांबली पाहिजे. अशा पद्धतीचं टेक्स्चर येईपर्यंत ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर ही कणिक अशी परफेक्ट मळून घेण्यासाठी मला सात ते आठ मिनटं लागली. परफेक्ट अशी कणिक तयार झाली आहे. कणकेचं तुम्ही परत एकदा टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यासोबतच पुरणसुद्धा पूर्णपणे थंड झाले. पुरणामध्ये तुम्ही पाहू शकता ओलावा किंवा ओलसरपणा थोडाफार आहे आणि असंच पुरण तयार करायचं आहे. आता या ठिकाणी पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात आधी मी दोन पुरणपोळी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला पुरणाचे मी दोन गोळे तयार करून घेणार आहे. कणकेच्या अगदी दुप्पट तिप्पट पुरण भरून आपण आजची ही पुरणपोळी तयार करणार आहोत.
त्यासोबतच या ठिकाणी मी तुम्हाला उंडे तयार करण्याच्या सुद्धा दोन पद्धती सांगणार आहे. तर त्यातली पहिली पद्धत, मळून घेतलेली जी कणिक आहे त्यातील थोडीशी कणिक घ्यायची. तुम्ही इथे सुद्धा लवचिकता कणकीची पाहू शकता. त्यानंतर गोळा तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी मी तेलाचा वापर करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताला पीठसुद्धा लावू शकता. हाताला तेल लावून गोळा तयार करून घ्यायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने गोळा पसरवून पारी तयार करून घ्यायची. पारी मध्यभागी जाडसर ठेवायची आणि बाजूनी पातळ झाली तरीसुद्धा चालेल. पारी तयार करून घेतली की तयार पुरणाचा गोळा पारीवर ठेवायचा आणि हे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने खालच्या बाजूनी ही कणिक वर सारायची आणि दुसऱ्या हाताने पुरणाचा गोळा आतमध्ये दाबायचा. पुरणाचा गोळा आतमध्ये गेला, कणिक वरती आली की कणकेचं तोंड बंद करायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे पहा, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा गोळा तयार करून घेऊ शकता. परफेक्ट असा गोळा तयार होतो. आता त्यासोबतच तुम्हाला आणखी एक पद्धत सांगते. जर तुम्हाला अशा पद्धतीने गोळा तयार करता येत नसेल, म्हणजे पुरण भरून, तर पारी लाटून त्यामध्ये पुरणाचा गोळा कसा भरायचा ते तुम्हाला सांगते. तर त्यासाठी मळून घेतलेल्या कणकेतलं थोडंसं पीठ घेतलंय, त्याचा गोळा तयार करून घेतलाय. तर इथे पहा, कणकेचा जो गोळा तयार करून घेतलाय त्याच्या तिप्पट यामध्ये मी पुरण भरून पुरणपोळी बनवणार आहे. तर इथे आपण हातावरती गोळा तयार करून घेतलाय. आता आपण लाटून गोळा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी पोळपाट घेतलाय. आता जो कणकेचा गोळा आपण तयार करून घेतला होता तो कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याची पारी लाटून घ्यायची. पारी लाटून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, मध्यभागी पारी जाडसर ठेवायची आणि बाजूने पातळ लाटून घ्यायची. तर इथे पहा, मध्यभागी जाडसर ठेवून बाजूने पातळ अशी ही पारी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची टीप, जी पारी लाटून घेतली आहे त्या पारीला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने पारीला तेल लावून त्यामध्ये पुरण भरलं की तेलामुळे पुरण छान सरकतं आणि पुरणपोळी लाटून घेताना पुरणसुद्धा पुरणपोळीमध्ये सर्व बाजूनी एकसारखं पसरतं. त्यानंतर तयार करून घेतलेला पुरणाचा गोळा पारीवरती ठेवायचा आणि आता ही पारी आपल्याला बंद करून घ्यायची. तर इथे पहा, पारी बंद करून घेतली आहे. हवं असेल तर वर निघालेलं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. मी यामध्येच दुमडून घालणार आहे. तर इथे पहा, परफेक्ट असा हा गोळासुद्धा तयार झाला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर तुम्हाला हाताने पुरण भरून गोळा तयार करता येत नसेल तर या पद्धतीने करून घेऊ शकता. आता पुरणपोळी लाटताना पोळपाटावरती लाटली तरीसुद्धा चालेल किंवा पोळपाटाला रुमाल बांधून घेतला त्यावरती लाटली तरीसुद्धा चालेल. पण तसंही करायचं नसेल तर अशा पद्धतीने एखादा बटर पेपर घ्यायचा.
आणि बटर पेपरवरती पुरणपोळी लाटून घ्यायची. खाली बटर पेपर आहे त्यामुळे पुरणपोळी खाली लागून चिटकत नाही आणि फाटत नाही. जर तुम्ही नवीन शिकताय, नवशिके असाल तर सुरुवातीला पुरणपोळी अशाच पद्धतीने लाटून घ्या. आता तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा. पोळपाटावर जो बटर पेपर घेतलाय त्याच्यावरती जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटून घेताना लागेल असं तुम्ही वरून कोरडं पीठ घालू शकता, पण जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हातानेच ही पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटून घेत असताना एकाच बाजूने अजिबात लाटायची नाही, तर अशा पद्धतीने अलटीपलटी करतच लाटून घ्यायची. पुरणपोळी जर एकाच बाजूने लाटून घेतली तर ती व्यवस्थित फुलत नाही आणि कडकसुद्धा होते. अलटीपलटी करून लाटली की छान अशी ही पुरणपोळी फुलते. तर इथे पहा, अलटीपलटी करत लागेल असं वरून कोरडं पीठ भुरभुरत एकदम पातळ अशी ही पुरणपोळी मी लाटून घेतली आहे. जसं तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, खाली बटर पेपर आहे त्यामुळे पुरणपोळी खाली अजिबात चिटकत नाही, अगदी व्यवस्थित बटर पेपरपासून वेगळी होते. आता ही पुरणपोळी आपण भाजून घेऊया. पुरणपोळी भाजण्यासाठी गॅसवर तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा. तवा गरम झाला की आता त्याच्यावरती सुरुवातीला पहिलीच पुरणपोळी भाजतोय त्यामुळे थोडंसं तेल सोडायचं. अशा पद्धतीने सुरुवातीला तेल लावून घेतलं की पुरणपोळी खाली चिटकत नाही आणि व्यवस्थित भाजली जाते. त्यानंतर लाटून घेतलेली पुरणपोळी हाताने उचलून तव्यावरती घालायची. जर तुम्हाला हाताने उचलून तव्यावर पुरणपोळी घालता येत नसेल तर तुम्ही बटर पेपरसहित घालू शकता. त्यानंतर अलगद हाताने बटर पेपर काढून घ्यायचा. पुरणपोळी खालच्या बाजूनी हलकीशी भाजली की हाताने पलटी करायची. सुरुवातीला अजिबात चमचा किंवा उलथनं पुरणपोळीला लावायचं नाही. पुरणपोळी पलटी केल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू हायच ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही पुरणपोळी भाजून झाली की पलटी करायची. आता ही पुरणपोळी पलटी करताना मी उलटण्याने केली त्यामुळे खालच्या बाजूने ती फुटली, तरीसुद्धा मी तुम्हाला पलटी केल्यानंतर पुन्हा दाखवते. तर इथे मी दुसऱ्या बाजूने पुरणपोळीला तेल लावून घेतले, पुन्हा पुरणपोळी पलटी केली, पाहू शकता छान टम्म फुगतीये. दोन्ही बाजूनी पुरणपोळी छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. मला पुरणपोळी अशीच भाजलेली आवडते, पण तुम्हाला जर गव्हाळ भाजलेली आवडत असेल तर तुम्ही लगेच अलटीपलटी करून ही पुरणपोळी तव्यातून काढून घेऊ शकता. तर इथे पहा, परफेक्ट अशी पुरणपोळी मी भाजून घेतली आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या पुरणपोळ्यासुद्धा बनवून भाजून घेऊयात. तर इथे पहा, पुरणपोळी बनवून तयार झाली आहे. सोबत मस्त झणझणीत तर्रीदार कटाची आमटी, त्यासोबत दूध.
परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झाली आहे. तोंडात टाकताच अगदी विरघळत होती अशी. दुधासोबत तर बेस्ट लागतच होती, पण आमटीसोबतसुद्धा अप्रतिम. तर तुम्हालासुद्धा आजची ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.